एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मुंबईतील नव्या पदाधिकाऱ्यांच्या कायमस्वरूपी नियुक्त्या रखडल्यात. जुन्या नियुक्त्या रद्द करून आठ महिने उलटलेले आहेत. आगामी महापालिका निवडणुका तोंडावरती आल्या तरी सुद्धा नव्या नेमणुका काही झालेल्या नाहीत. नेमकं घोडं कुठे अडलंय बघूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
आगामी मुंबई महापालिका निवडणुकांसाठी राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. मात्र एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेपुढं वेगळंच संकट उभं राहिलंय. गेल्या चोवीस जानेवारीला एकनाथ शिंदेंनी मुंबईतील सर्व पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या स्थगित केल्या. मात्र आता पुढं काय असा सवाल केला जातोय. आठ महिने उलटले तरी नवीन कायमस्वरूपी नियुक्त्या जाहीर करण्याचा मुहूर्त सापडलेला नाही. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेच्या प्रभारी विभाग प्रमुख आणि प्रभारी विधानसभा प्रमुख यांच्या नियुक्त्या नुकत्याच जाहीर केल्या. मात्र त्यावरून नाराजीची ठिणगी पेटली. इतका सगळा खटाटोप करूनही नियुक्त्या रखडण्याचं कारण काय आहे ते समजून घेऊया. एकेका पदासाठी मुंबईत अनेक जण इच्छुक आहेत. मुंबईतील अनेक विभागांमध्ये नेते आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये वाद सुरू आहे. पक्षाच्या नेत्यांबद्दल पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी दिसते. नव्या नियुक्त्या केल्यास नाराजी नाट्य रंगेल याची भीती शिंदे सेनेला सतावते. दुसरीकडे पद न मिळाल्यामुळे देखील पक्षांतर्गत नाराजी वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला पद मिळावं यासाठी प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं लॉबिंग करतोय. त्यामुळे अंतिम यादी जाहीर करण्यासाठी प्रमुख नेत्यांना तारेवरची कसरत करावी लागते. shivsena पक्षांतर्गत ही धुसफूस सुरू असताना शिवसेनेचे नेते मात्र सावध भूमिका घेत आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणूक नजरेसमोर ठेवून मुंबईमध्ये संघटनात्मक पातळीवरती मोठे बदल करण्याचे शिवधनुष्य शिंदेंना उचलावं लागणार आहे. त्या दृष्टीने गेल्या आठ महिन्यात नेमक्या काय हालचाली झाल्या त्यावर नजर टाकूया. पदाधिकारी नियुक्तीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या गेल्या. कोणी कशा प्रकारे काम केलं याचा आढावा घेतला गेला. मुलाखत घेणाऱ्या समितीला जे नाव योग्य वाटेल ते नाव मुख्य नेते एकनाथ शिंदे यांना कळवण्यात येईल अशी माहिती इच्छुकांना दिली गेली. याबाबत एकनाथ शिंदे निर्णय घेऊन अंतिम यादी जाहीर करतील असं सांगण्यात आलं. मात्र आता स्थगितीच्या आठ महिन्यानंतर केवळ प्रभारी नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. एकनाथ शिंदेंच्या वाढदिवशी नऊ फेब्रुवारीला नव्या नियुक्त्या जाहीर करण्याचा पक्षनेत्यांचा मानस होता. मात्र तो मुहूर्त चुकला. आता मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर असताना नवीन पदाधिकारी कधी जाहीर होणार आणि ते आपले पद स्वीकारून पक्षासाठी कधी काम करणार असा प्रश्न राजकीय वर्तुळात विचारला जातोय. पंकज दळवी, Pudhari News, Mumbai.